मित्रांनो, थंबनेल तर तुम्ही बघितलं असेल, बॅनर तर तुम्ही वाचलंच असेल. कलर्स वाहिनीवरती काल बिग बॉस 18 हा रियालिटी शो सुरू झालेला आहे आणि याच रियालिटी शो मध्ये एका गाढवाला एंट्री देण्यात आलेली आहे. वाचाळ वीर आहे, दुसरं काय आहे? काही बडबड करायची आणि अशा हरामखोराला काल बिग बॉस मध्ये एंट्री दिलेली आहे. म्हणजे मला असं वाटतंय, गाढवासोबत जी एंट्री दिली आहे ती एकदम योग्य एंट्री दिलेली आहे. म्हणजे एक गाढव घरामध्ये आला असा त्याचा अर्थ होतोय. आणि तो स्वतःला काय समजतो? तो म्हणतो, मैं डाकू के खानदान से हूं. म्हणजे तुम्हाला समजलं का हा कोण आहे? चंबल खोऱ्यातील डाकू मंगल सिंगची ही छठी औलाद आहे, नाजायज औलाद आहे. गर्वाने सांगतो की मी डाकू के खानदान से आता हूं. बघा, डाकू असल्याचा सुद्धा ह्याला गर्व आहे. म्हणजे हा गोभड तोंडाचा, ह्याला बघूनच असं वाटतंय की हा कुठला तरी चंबलच्या खोऱ्यातला डाकू आहे. याच्या केसांमध्ये ना साधा कंगवा सुद्धा जात नाही, असली ह्याची केस पिंजून पिंजून गेलेली केस आहे. आणि हा चंबलच्या खोऱ्यातला डाकू काल बिग बॉस हिंदीमध्ये आलेला आहे. याच विषयी आपल्याला या माध्यमातून चर्चा करायची आहे. तुम्ही जाऊ नका कुठं, व्हिडिओ संपूर्ण पहा. आणि पहिल्यांदा चॅनलवरती आला असाल तर Avinash Mohite Official या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि मोठ्या संख्येनं सबस्क्राईब करा. बांधवांनो, पहिली या गाढवाची एंट्री बघून घ्या आणि मग याला गाढव म्हणायचा का गोपाळ शेट म्हणायचा ते ठरवू आणि या गाढवाची चांगलीच धुलाई करू. बघून घ्या हा व्हिडिओ.
Big Boss.
मित्रांनो, बघितलं ना गाढवासोबत कुणाची तुलना केली आहे? अहो, खऱ्या अर्थाने तो गाढवच आहे. अहो, या गाढवानं या महाराष्ट्रामध्ये फक्त कळी लावायची कामं केली, भांडणं लावायची कामं केली. मराठा आरक्षणाला विरोध करणारा हा एकमेव माणूस आहे आणि ह्याच्या मागला बोलवता धनी वेगळा आहे. ही फक्त कटपुतली आहे, फक्त पुढं केलेला हा चेहरा आहे. हा डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारांचा माणूस आहे म्हणून नेहमी नेहमी सांगत असतो. आणि हा कशाच्या हिंदू राष्ट्राच्या घोषणा देतो, जय श्रीराम, जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र अशा ह्या घोषणा देतो. बाबासाहेबांनी जे समता, बंधुता आणि न्यायाची हाक दिलेली आहे, याच्या कुठल्याही कॅटेगरीमध्ये, हे कुठल्याही चौकटीमध्ये हा माणूस बसत नाही. हा बिंडोक तर आहेच आहे, पण मित्रांनो, हा अकराळ विक्राळ चेहऱ्याचा, अंधारात जर ह्याला कधी पाहिलं तर भीती वाटेल असा हा माणूस आहे. मग अशा माणसाला कलर्स वाहिनीने बिग बॉस मध्ये स्थान का दिलं? न उलगडणारं कोड आहे. म्हणून याचा पुढचा भाग सुद्धा पाहणं आपल्याला खूप महत्वाचं ठरत आहे. जर या हरामखोरानं या बिग बॉस रिअलिटी शो मध्ये जर उलटी पालटी वक्तव्य केली तर मग मात्र याला सुट्टी दिली जाणार नाही. बिग बॉस मराठी तर तुम्ही पाहिलंच असेल. सूरज चव्हाण जो आपल्या मुर्टी मोडवे गावचा आहे, बारामती तालुक्यातला आहे, त्या गरीब घरातल्या एका सामान्य मुलानं हा बिग बॉसचा रियालिटी शो जिंकला. आजपर्यंत आपल्याला असं वाटत होतं का हा मॅनेज केलेला शो आहे, हा ठरवून केलेला शो आहे, पण सूरज चव्हाण ज्यावेळेस बिग बॉस झाला त्यावेळेस खऱ्या अर्थानं असं वाटलं की हा मॅनेज झालेला शो नाही. अशा सामान्य घरातल्या मुलाला न्याय मिळाला पाहिजे, त्याची कला महाराष्ट्रासमोर आली पाहिजे, हे सुद्धा तेवढंच खरं आहे. अशा असंख्य मुलं या महाराष्ट्रामध्ये संधीची वाट शोधत असतात. एक असामान्य सामान्यातला सामान्य मुलगा बिग बॉस शोचा विनर होतो. पुणे जिल्ह्याचा तर आहेच आहे, पण तो महाराष्ट्रात सुद्धा अभिमान आहे. अशा पद्धतीनंच गेम झाला पाहिजे. पण गुणरत्न सदावर्ते सारख्या बिंडोक बेअक्कल माणसाला हिंदी बिग बॉस मध्ये आणून काय फायदा झाला? ज्या वेळेस बिग बॉस मध्ये याची एंट्री झाली आहे ना, त्यावेळेस सलमान खान सुद्धा हसून हसून मेलाय. सलमान खानला अक्षरशः हसू आवरणा याच्या बोलण्यावरती. आता हा काय बिग बॉस मध्ये जाऊन दिवं लागणार आहे हे पाहणं सुद्धा आता तितकंच महत्वाचं झालंय. बघून घ्या ह्याची एंट्री आणि बिग बॉस सलमान कशा पद्धतीनं याला ट्रीट करतोय हे सुद्धा तुम्ही तुमच्या स्क्रीनवरती पहा.
हम आते हैं डाकू की खानदान से. हम आवाज पहुंचने के पहले हमारा नाम पहुंच जाता है. अब तुम हमारे क्लाइंट बनोगे तो जो भी हुज्जत होगी वो खत्म होगी.
बघितलं ना याची भाषा, बघितलात ना याचा चेहरा? अरे, तो गॉगल, भिंगाचा गॉगल फुटून याचे डोळे बाहेर येतात की काय असं या ठिकाणी वाटतंय. कसला तो अकराळ विकराळ चेहरा, कसला तो अभिमान, कसला तो स्वाभिमान. डाकू के खानदान से हूं. अरे, चंबलच्या खोऱ्यामध्ये ह्याची काय गेलते काय कोण तिथं? चंबलच्या खोऱ्यातला डाकू हा. डाकू की छठी औलाद, नाजायज औलाद है ये. डाकू की नाजायज, मंगल सिंग डाकू की छठी नाजायज औलाद. बेअक्कल माणूस, बिंडोक माणूस, ह्याला बिग बॉस मध्ये आणलाय. आता ह्यो काय दिवे लावतोय काय माहिती, कुणाविषयी काय बोलतोय, कुणाविषयी गरळ वकतोय काय माहिती. जाती जातीमध्ये तेढ लावली ह्या माणसाने.
मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये ह्यांनी याचिका दाखल केल्या हायकोर्टमध्ये, सुप्रीम कोर्टमध्ये. ह्याच्या बायकोला मान हलवती फक्त माग. ते म्हैस का नाही आणली काय माहिती बिग बॉसमध्ये. याच नवरा बायकोला दोघांना घ्यायला पाहिजे होतं बिग बॉस. एकालाच घेऊन अन्याय केलाय तुम्ही जयश्री पाटीलवर. तिला सुद्धा बिग बॉसमध्ये येण्याची खूप गरज होती आणि महाराष्ट्राला यांच्या दोघांचा चेहरा दिसला असता. महाराष्ट्रालाच काय घेऊन बसलाय, संपूर्ण भारत देशाने यांचं खरं रूप ओळखलं असतं. खरा यांचा चेहरा काय. स्वतःला कायदे पंडित समजणारा, स्वतःला तत्वज्ञानी समजणारा माणूस ज्यावेळेस त्याचं खरं रूप जगाच्या समोर येतं ना, मग मात्र लोक कशा पद्धतीने हिनवतात ते पाहणं आता या ठिकाणी गरजेचं राहणार आहे. खरा सदावर्ते काय आहे, खरं त्याचं स्वरूप काय आहे, खरा त्याचं गुण काय आहेत, ते गुण पाहणं आज तितकंच महत्वाचं आहे. म्हणून याला बिग बॉसमध्ये आता तो आलायच ना, तर तो कशा पद्धतीने वागतो, त्याचं जगाच्या विषयी, माणसांच्या विषयी, प्रत्येक जाती धर्माच्या विषयी काय तत्वज्ञान आहे ते सुद्धा पाहणं आता तितकं गरजेचं आहे. मित्रांनो, सदावर्तेला आमचा प्रचंड विरोध होता. सदावर्तेच्या विरोधात आम्ही काल लोणावळा पोलीस स्टेशनला निवेदन देण्यासाठी गेलेलो होतो की गुणरत्न सदावर्तेला हिंदी बिग बॉसमध्ये घेऊ नये, तो जातीवादी माणूस आहे, तो धर्मांध माणूस आहे, त्याला तात्काळ या ठिकाणी थांबवावा, बिग बॉसमध्ये त्याला जाऊन देऊ नये. समाजामध्ये तेढ निर्माण होते, मराठा समाजाच्या मनामध्ये या सदावर्तेच्या विरोधात प्रचंड असंतोष आहे, चीड आहे. म्हणून यांनी जर चुकीचं वक्तव्य केली तर महाराष्ट्रामध्ये दंगली घडू शकतात, म्हणून याला थांबवा. परंतु आम्ही काल ज्यावेळेस लोणावळ्यामध्ये गेलो त्यावेळेस लोणावळ्यामधून आम्हाला सांगितलं गेलं की आता बिग बॉसचा शो लोणावळ्यामध्ये होत नाही, तर हा शो कर्जतमध्ये होतोय. म्हणून लोणावळ्यापासून 30 किलोमीटर काल कर्जतमध्ये सुद्धा आम्ही गेलो होतो. प्रचंड ट्रॅफिक होतं, रविवार सुट्टीचा दिवस होता, नवरात्र चालू आहे, बरेच मंदिर आहेत जातानी, याची एकविरा देवीचं त्या ठिकाणी ठाणं आहे आणि मग प्रचंड रस्त्यामध्ये गर्दी, भाविकांची गर्दी, जाण्या येण्यास 5 ते 6 तास आम्हाला लोणावळ्यात लागले. लोणावळ्यापासून परत कर्जतला 30 किलोमीटर गेलो. कर्जतला ND studio आहे, ND studio त्या ठिकाणी त्या ठिकाणच्या पोलीस स्टेशन मधला आम्ही गेलो कर्जतला. त्यानंतर आम्हाला अशी माहिती समजली की ND studio आता कर्जतमध्ये सुद्धा बिग बॉस हिंदीचा शो होत नाही. मागले 2-3 सीझन हा गोरेगाव या ठिकाणच्या फिल्म इंडस्ट्रीमध्ये स्टुडिओमध्ये बिग बॉसचा सेट लावला जातो.
आणि मग मात्र आता त्या ठिकाणी जाण्यासाठी नाईलाज झाला, कारण जायला सकाळपासून दुपारपर्यंत म्हणजे जवळजवळ 5 वाजलेले होते. 6 तासाचा प्रवास गाडीमध्येच गेलेला होता आणि मग तिकडे जाऊन तर काय लगेच जमणार नव्हतं किंवा भेट होणार नव्हती. म्हणून आज त्याला स्पीड पोस्टने त्या ठिकाणच्या गोरेगावच्या पोलीस स्टेशनला आपण निवेदन दिलेलं आहे की जर यांनी काही चुकीची वक्तव्य केली तर याला ताबडतोब त्या ठिकाणाहून बाहेर काढावं, अन्यथा आम्ही बिग बॉसच्या घरासमोर आंदोलन केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, आम्ही निदर्शनं केल्याशिवाय राहणार नाही. गोरेगाव फिल्म सिटी ही 100-200 एकरामध्ये आहे, कुठं शेट लावला आहे. परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी आपणा सर्वांना ग्वाही देऊ इच्छितो की जर चुकीची वक्तव्य त्यांनी काही केली, समाजाविषयी गरळ वकली, तर मग मात्र गोरेगाव फिल्म सिटीला सुद्धा आम्ही धडक मारल्याशिवाय राहणार नाही, हे तेवढंच खरं आहे. परंतु आता पाहणं गरजेचं झालंय. कालच त्याची एंट्री झालेली आहे. तो गाढवासोबत एक गाढव आलेला आहे घरामध्ये आणि ते गाढव आता कशा पद्धतीनं त्या ठिकाणी गोंधळ घालतंय, राडा करतंय, हे सुद्धा पाहणं आता तितकंच महत्वाचं झालेलं आहे. म्हणून हा जो तोतयागिरी करणारा माणूस आहे, हा जो मूर्खातला अतिमूर्ख माणूस आहे, हा जो बिंडोक माणूस आहे, त्या ठिकाणी जाऊन कुणा कुणाला कशा पद्धतीने ट्रीट करतोय व कशी वागणूक देतोय किंवा त्याचा स्वतःचा स्वभाव खरा काय, तो कशा पद्धतीने खेळतो, हे सुद्धा पाहणं आता तेवढंच महत्वाचं आहे. हा गाढव माणसातला गाढव आहे का, का हा गाढव गाढवासारखा गाढव आहे, हे पाहणं सुद्धा तेवढंच महत्वाचं ठरणार आहे. याची वागणूक दुसऱ्या बरोबर कशी आहे, हा बोलतो एक, हा करतो एक, हा वागतो दुसरंच, हा महिलांशी याचं वर्तन कसं आहे, याचं पुरुषांशी वर्तन कसं आहे, याचं स्वतःबद्दल काय मत आहे, याचं लोकांबद्दल काय मत आहे, याचं देशाबद्दल काय मत आहे, हे सुद्धा पाहणं आता तितकंच महत्वाचं आहे. या माणसामध्ये खिलाडी प्रवृत्ती आहे का, हा फक्त तोंडाने बडबड करतो, हा फक्त तोंडाच्या वाफा करतो, हे सुद्धा आता बिग बॉस मध्ये गेल्यानंतर आपल्याला पाहायला मिळून येणार आहे. म्हणून बिग बॉस रियालिटी शो जोपर्यंत सदावर्ते त्या घरात आहे तोपर्यंत मी तरी निदान त्याच्यावर लक्ष ठेवून असणार आहे. हजारो कॅमेरे जसे बिग बॉसचे त्या घरावरती लक्ष ठेवत असतात, पाळत ठेवत असतात, त्याच पद्धतीने आम्ही सुद्धा जोपर्यंत सदावर्ते या घरात आहे डोळ्यात तेल घालून हा बिग बॉसचा शो पाहणार आहे. एका जरी चुकीमध्ये हा सदावर्ते आम्हाला सापडला तर मग मात्र सदावर्तेची खैर केली जाणार नाही, आम्ही त्याला सोडणार नाही. काही झालं तरी गोरेगावला जाऊन सदावर्तेचा आम्ही निषेध केल्याशिवाय गप्प बसणार नाही. जास्त लोड घ्यायचा नाही. पुढच्या काळात काय काय घटना घडतात ते पाहणं आता तितकंच महत्वाचं ठरणार आहे. येणारा काळच ठरवणार आहे सदावर्ते माणूस आहे की गाढव, एवढं मात्र नक्की. पुढच्या व्हिडिओमध्ये याच्याविषयी आपल्याला जर काय भूमिका पटल्या नाहीत तर आपण वेळोवेळी व्हिडिओ करणारच आहोत आणि आपल्या समोर ते मांडणारच आहोत.
माझ्या विचारांशी आपण सहमत असावंच असं बिलकुल नाही. माझ्यापेक्षा आपले विचार वेगळे असू शकतात, परंतु जे जे पटल ते घ्यावं, बाकीचं सोडून द्यावं, अशी विनंती या माध्यमातून आपणा सर्वांना करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.